सरदार वल्लभभाई पटेल यांच्या रॅलीत यशस्वी योगदान देणाऱ्यांचा आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते सन्मान. तळोदा येथे 31 ऑक्टोबर रोजी लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. त्यावेळी न भूतो न भविष्य अशी भव्य रॅली काढण्यात आली. या रॅलीत सर्व प्रकारे योगदान दिले अशा कार्यकर्त्यांना आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते गावनिहाय शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच आमदार राजेश पाडवी यांच्याकडून सरदार वल्लभभाई पटेल यांची प्रतिमा भेट म्हणून देण्यात आली. तळोदा येथे तारीख 12 रोजी आदिवासी भवन येथे आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते समाजसेवक, स्वच्छता कमिटी, भोजन व्यवस्था, पाणी कमिटी, नाश्ता कमिटी अशा सर्व उपक्रमांना ज्यांनी हातभार लावला आणि हे कार्य यशस्वीपणे पार पाडले, त्याचबरोबर ज्या गावाचा सजीव देखावा अर्थात borad येथील दिनेश पाटील यांच्या लवकुश, shahada येथील भारत मातेचा देखावा, शिवपार्वती हा मोड येथील देखावा, तसेच बहुरूपा येथील सरदार पटेल यांचा पूर्णाकृती पुतळा, त्याचबरोबर अल्पोपहार, थंड पेय, कचरा व्यवस्थापनासाठी विशेष पथक, शिस्तबद्ध रॅलीसाठी समाजसेवक, ग्राम संघटना, गुजर मंडळ इत्यादींचा सन्मान आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी आमदार राजेश पाडवी यांच्यासह दशरथ पाटील, मकरंद पाटील व गुजर समाजाचे मोठे कार्यकर्ते व नेते उपस्थित होते.
तरुणांनी गाणे जे होते ते संपूर्ण प्रभू श्री रामचंद्रावर होते, देशभक्तावर होते. अशा पद्धतीने रॅली पाहून मला खरोखर असं वाटत होतं की माझी प्रचाराची रॅली आहे का असं वाटलं सुरुवातीला. तर खूप खूप अभिनंदन. म्हणून मलाही आम्ही भरतभाईशी बोललो की या रॅलीबद्दल आपण ज्या लोकांनी या संपूर्ण जिल्ह्यातली लोक आले, गुजरात राज्य, मध्य प्रदेशमधून समाजाचे लोक आले आणि सर्वांनी सहभाग घेतला. आणि त्यात ज्याही आयोजकांनी किंवा ज्याही स्वयंसेवकांनी त्या ठिकाणी ही रॅली अतिशय यशस्वीरित्या पार पाडली, त्यांचं आपण कौतुक करावं, अभिनंदन करावं. यासाठी आपण त्यांना एक सरदार वल्लभभाई पटेलांचा एक त्या ठिकाणी फोटो देऊन त्यांचा सत्कार करावा असं आम्ही ठरवलं. त्या दृष्टीने आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. मला थोडंसं मी रॅली आणि प्रचारामध्ये व्यस्त असल्याने जास्त वेळ देऊ शकलो नाही. मागेही ठरलं होतं आपण रविवारी, त्या दिवशी अशी अडचण निर्माण झाली, परंतु आज वाटलं कुठल्याही पद्धतीत आपण आज हे सत्कार समारंभ आपण पूर्णत्वास देऊ म्हणून आजचा कार्यक्रम होतोय. तरी देखील मी घाईत असल्या कारणाने मी आपली सर्वांची रजा घेतो आणि एक आपल्याला माझ्यातर्फे सर्वांना विनंती पण करतो आणि एक की माझ्या मतदारसंघामध्ये कुठेही एक ज्या पद्धतीने भगवान बिरसा मुंडांचा जो पुतळा आपण संपूर्ण जिल्ह्यामध्ये किंवा उत्तर महाराष्ट्रात चांगला उभारला आहे, त्या पद्धतीने एक सरदार वल्लभभाई पटेल यांचा पुतळा आपण उभारू, पण तो माझ्या मतदारसंघात पाहिजे म्हणून एक जागा निश्चित करावी, एक कमिटी गठीत करावी आपण आणि जागा ठरवावी. जो काही त्या ठिकाणी निधी लागेल मी द्यायला तयार आहे. तर त्या आपण त्या पद्धतीने कमिटी गठीत करून ती जागा निश्चित करावी. एका चौकात असेल, गावात असेल, शहरात असेल, ग्रामीणमध्ये असेल, कुठेही चालेल, परंतु भव्य असा पुतळा, जेणेकरून प्रत्येक माणसाला तो पुतळा पाहून त्या ठिकाणी आपल्याला असं प्रेरणा देणारा असावा किंवा आपल्याला उत्तेजन देणारा असावा किंवा प्रत्येकाला त्या ठिकाणी जावंसं वाटावं. जसं स्टॅच्यू ऑफ युनिटी आहे त्या पद्धतीचं आपण एवढं मोठं नाही करू शकणार, पण त्या पद्धतीचा पुतळा या ठिकाणी आपण निर्माण करू, जेणेकरून येणाऱ्या पिढीला प्रेरणा देत राहील आणि समाजाला देखील प्रेरणा देत राहील. या दृष्टीने आपण उभारू. तर त्या ठिकाणी कमिटी गठीत करावी. कमिटीमध्ये मला घेतलं तरी हरकत नाही सदस्य म्हणून, कारण आपण ते शासनाचा निधी, माझा निधी आणि आमदार निधी, शासनाचा निधी, दोन्ही निधी आपण वापरून तो उभारू. त्यासाठी मला कमिटीमध्ये घ्यावं अशी विनंती करतो. हरकत नाही. तर सर्वांनी या ठिकाणी अतिशय शिस्तबद्ध आणि अतिशय यशस्वीरित्या ही रॅली पार पाडली, म्हणून सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. कारण मला ज्या टायमाला या रॅलीबद्दल सांगण्यात आलं की आपल्याला हजर राहावं लागेल, हजर राहावं, म्हटलं कशी कुठली रॅली? सांगितलं की जिल्ह्यातून, परराज्य म्हणजे इतर राज्यातून देखील समाजातले सर्व लोक येणार आहे, माता भगिनी येणार आहे, मुली तरुणी येणार आहे, सर्व येणार, ज्येष्ठ येणार आहे. तर ह्या पद्धतीने होतं आणि अतिशय मोठ्या भव्य अशी रॅली आपण त्या ठिकाणी निघाली, शिस्तबद्ध पद्धतीने निघाली. सर्वांनी त्या रॅलीचा खरोखर आनंदही घेतला आणि माझा प्रचारही झाला. त्याबद्दल सर्वांच्या मनापासून धन्यवाद देतो आणि अभिनंदन करतो. आपण पुन्हा ही रॅली पुढच्या वर्षी आपण रॅली काढेपर्यंत माझ्या मतदारसंघात जर आपण व्यवस्थितरित्या आपण नियोजन केलं तर आपण नक्कीच पुढच्या वर्षापर्यंत चांगला पुतळा आपण या ठिकाणी उभारू आणि ते ज्या ठिकाणी उभारू त्या शहरामध्ये किंवा त्या गावामध्ये आपण ही रॅली काढू असे माझी इच्छा आहे. तर सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.